बेबो हा चिप घ्यायची तुला. तर गाईच आता आले आपण मांढरा देवीला दर्शन घ्यायला. तर बघू शकता खूपच धुका आहे इथे, चारी साईडला खूप धुका आहे. हॅलो गाईज, मी manthan patil तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज इंट्रोला खूप लेट झालता, इंट्रो करायला भेटला नाही कारण की खूप लवकर निघलेलो, लेट झालता, त्यामुळे मग आता इंट्रो करतोय. तुम्ही व्हिडिओ बघा पहिले. बेबो हा चिप घ्यायची तुला.
चिप.
तर आता निघल्याव सगळे, आता निघल्याव. आता निघू थोड्या वेळात, सगळे माणसं आल्यावर तीच बस आहे आपली. इथं केवल आहे. तर बस आली ही आपली. गाईज आता आपण आलोय प्रति शिर्डीला, बघू शकतो. तर गाईज आता शिर्डीला आलतो, साईबाबाचं दर्शन झालंय आणि तिथे व्हिडिओ काढून देत नव्हते तरी पण छोटीशी क्लिप काढली आहे तुम्हाला दाखवासाठी. बेबो झोपलेली ती,
पक्की जाते ना बाबा, किती झोपले होते तू?
ही पण झोपलेली. बाकी हिची एक व्हिडिओ टाकायला लागेल वाटते. हा तर गाईज आता आले होत तिरुपतीला, तर आता मंदिरात जाऊ तिकडे. आणि ही जिया बघा कशी शांत शांत चालली आहे. तर आहे बालाजीची एंट्री. तर गाईज दर्शन झालं नाही कारण की मंदिर लेट उघडायचे त्यामुळे, आणि आता चाललोय आपण दुसरीकडे. ए इथं झोपलेलीच होती, ए झोपलेलीच होती इथं, ए झोपलेलीच होती तू.
समोसा समोसा.
नाही, त्याला सगळीच झोपलो होतो.
मग काय आता गाडी सगळी झोपूनच आलती इथं. आणि ही पण हिला तर काय बोलायलाच नको.
हा बघ आता वरती बघ गाड्या. बघ, बघ, चाललं बघ. क्लिअरिटी आहे का बघ? सीसीटीव्हीला क्लिअरिटी आहे का?
आता बरं वाटायला लागलं. तर गाईच आता आलो आपण मांढरा देवीला दर्शन घ्यायला. तर बघू शकता खूपच धुका आहे इथे, चारी साईडला खूप धुका आहे. ए, स्मायरा. तर गाईच पोहोचलोय आता वरती. खूप धुका आहे इथे, तुम्ही बघू शकता. आणि स्मायरा बघा इथं थंडी वाजते का? हे थंडी वाजते हिला, खूप गारवा आहे इथे.
त्याला मस्त गरम होत असं.
यावर धुका येतो, मंदिर पण नाही दिसत, तिथं मंदिर येतो. तर काहीच खूपच वारा आणि पाणी आलंय, त्यामुळे चाललोय खालती आता. तर येताला चालवले उचलून.
दिसतंय की ते?
दिसत. आता आलोय बसमध्ये बसता होता. हिला आणलं.
बसमध्ये बसतो पण गाडी.
काय बस इथे आहे, ही बघा.
चला पटकन बसा.
चला.
मग काय? हा?
गाईज, आम्ही सगळे भिजलो.
हा?
अरे गाईज, आम्ही इकडे सगळे भिजलेले आहोत. काही काही कळतच नाही तर.
मग इथं पूर्णच भिजले आता.
ही काली वंडर आमची.
ती चादर उचल, चादर उचल ना ते उचल.
येते तुझा घे. हो, समजलाय ना, थांबा ना जरा.
आता चाललोय खालती. गाईज, आपण ढोल्या गणपतीला गेलो, तिथे जास्त शूट करायला नाही भेटला, कारण की पाऊस पडत होता आणि भिजलेलो पूर्ण. आणि मग तिकडेच जेवून घेतलेला आणि आता तुळजापूरला निघालोय. तर आता 50 किलोमीटर राहिले फक्त. मग इथे चहा प्यायला थांबलेलो आम्ही. तर गाईज, आता कोल्हापूरमध्ये रूम घेतले, तर उद्या जायचे सकाळी दर्शनाला. तर हे बघू शकता, इथे बेड आहे, त्या रूममध्ये बेड आहे, इथे बेड आहे. तर इथे जेंट्स आहे, लेडीज साईडला आहे. तर आज इथे आजचा दिवस स्टे करणार आहोत. तर गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याचा ब्लॉग मी नक्की टाकेन, ते नक्कीच बघा तुम्ही. तर आता बाय. तर गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याचा ब्लॉग मी नक्की टाकेन, ते नक्कीच बघा तुम्ही. तर आता बाय.